राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी धाराशिव येथे भाषण करताना कुणीही कितीही नाचला, उड्या मारल्या तरी तुमचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री फडणवीस आहेत. राणेंच्या या विधानाने राज्यात महायुतीमधील नेते नाराजी व्यक्त करत आहेत. सोलापूरमधील माकपचे माजी आमदार व कामगार नेते नरसय्या आडम यांनी या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. नितेश राणे हा अतिशय छोटा माणूस आहे, त्याला काहीच अनुभव नाही. देशाच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना जनतेने सत्तेतून बाहेर काढले होते. नितेश राणेंच्या अशा वक्तव्याकडे लक्ष देऊ नका, असे माजी आमदार आडम मास्तर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
बरं, नितेश राणेंनी काल धाराशिवमध्ये, परवा दिवशी धाराशिवमध्ये म्हणजे जुनं उस्मानाबाद तिथं बोलताना असं म्हणलंय भाषणामध्ये, कोण कसाही नाचू दे, काही उड्या मारू दे, मुख-, अं, भाजपचाच बाप आहे मुख्यमंत्री.
तसा फार छोटा माणूस आहे
कोण?
देशाचं. ते निलेश राणे, नितेश छोटा माणूस आहे, अजून अनुभव नाही, पंधरा वीस वर्षाचा त्यांना अनुभव आहे.
नितेश नितेश.
अरे एवढं मोठं श्रीमती इंदिरा गांधी, राजीव गांधींना चारशे जागा मिळाल्या असताना त्यांना घरी बसावं लागलं. जनतेपुढं कोणी नाही. ज्या वेळेला लोकशाहीला गंभीर धोका होतो त्यावेळेला भारतीय जनता बदला घेतल्याशिवाय गप्प बसत. आभार.